कबनूर गावातील मुस्लिम समाजातील गोरगरीब, गरजू, होतकरू व अनाथ मुलांना प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षी शैक्षणिक साहित्याचं वाटप व निराधार विधवा महिलांना स्वयंरोजगारासाठी मदत करण्यात आली. यावेळी 100पेक्षा अधिक मुलांना स्कूल बॅग, वह्या, कंपास, पेन, पेन्सिल इत्यादी शैक्षणिक साहित्य देऊन पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यात आलं. समाजातील गरजू व बुद्धिमान मुलांना शैक्षणिक फी भरून त्यांचं थांबणारं शिक्षण पुढे सुरू राहावं यासाठी प्रयत्नशील आहोत. निराधार महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी व स्वतःच्या हिमतीने स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी 4 महिलांना शिलाई मशीन देण्यात आलं. इतर व्यवसाय करण्यासाठी 3 महिलांना मदत करण्यात आली. स्वावलंबी बनवणं हा एकच हेतू ठेवून छोटासा प्रयत्न फाउंडेशन करते. सदर कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर कमाल आलासकर, HDO, Bharati Vidyapeeth management college हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मौलाना तौफिक यांनी कुराण पठण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. फाउंडेशनचे अध्यक्ष अल्ताफ जकाते यांनी पाहुण्यांचं स्वागत व प्रास्ताविक केलं. डॉक्टर आसिफ फकीर, इम्तियाज म्हैसाळे व डॉक्टर कमाल आलासकर यांनी सध्याची परिस्थिती व शिक्षणाचं महत्त्व या विषयावर मनोगत व्यक्त केलं. सदर कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य व फाउंडेशनचे संचालक, हितचिंतक उपस्थित होते. पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. शेवटी मौलाना हसन यांनी विश्वशांतीसाठी व मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जावेद फकीर, अल्ताफ मुजावर, तौहीद जेनाबडे, इस्माईल शेख, मुजम्मिल मुजावर, जावेद इनामदार, शकील मुल्ला, मुन्नाभाई लाहोरी, मोहम्मद नाकाडे, मुनीर काले, फारुख मुजावर, असद सुतार व इम्रान उकेर यांनी विशेष परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.